मराठा व धनगर समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या, आमदार आकाश फुंडकर यांची विधिमंडळात मागणी. मराठा व धनगर समाजाला आरक्षण द्या अशी मागणी खामगाव मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी विधिमंडळात केली. हिवाळी अधिवेशनात आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी मराठा व धनगर समाज आरक्षणाला पाठिंबा दर्शविला. कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला कायमस्वरूपी टिकावे असे स्वतंत्र आरक्षण देण्यात यावे अशी मागणी केली. त्याचबरोबर आंदोलनकर्त्यांनी सुद्धा सरकारला पुरेसा वेळ द्यावा अशी विनंतीही सुद्धा आमदार अँड आकाश फुंडकर यांनी केली.
माझं झालंय साहेब. आणि सोबतच मी एवढीच विनंती करणार आहे साहेब की आज खऱ्या अर्थानं आम्हाला तेव्हा बोलता नाही आलं, एक शेवटचं वाक्य बोलतो की मराठा आरक्षण, धनगर आरक्षण जे आहे मागच्या चर्चेत आम्ही बोललो नाही, पण आज जे काही आरक्षण आज सरकारला द्यायचं आहे, आम्ही सरकारला विनंती करतो की सरकारने आरक्षण द्यावं, पण आरक्षण मागणाऱ्यांनी सुद्धा सरकारला वेळ दिला पाहिजे की नियमाच्या चौकटीत बसेल असं शाश्वत असं आरक्षण जे परमनंट होईल असं आरक्षण सरकारला मिळवून देण्यासाठी आरक्षणकर्त्यांनाही वेळ द्यावा. कारण शेवटी आरक्षण देण्यासाठी सक्षम जर कोणतं सरकार असेल तर हेच महायुती सरकार आहे. पहिलेही याच सरकारने दिलं होतं, आताही हेच सरकार द्यायला तयार आहे आणि पुढेही देऊ शकेल असं हेच सरकार आहे. त्यामुळे मी सरकारचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो, विरोधकांनी आणलेल्या या ठरावाला विरोध करतो आणि मी ज्या ज्या काही मतदारसंघाच्या मागण्या केल्या निश्चित सरकारने यावर लक्ष देऊन तात्काळ या मागण्या माझ्या पूर्ण करा.